आज आपण <clears throat> या ठिकाणी शेतीला पूरक व्यवसाय शेळीपालन या सत्रामध्ये या ठिकाणी आलेलो आहेत. आपण अशाच एका उत्कृष्ट शेळीपालन केलेल्या शेतकऱ्याशी संवाद साधणार आहेत आणि आपण त्यांच्याकडूनच माहिती घेऊत की याच्या अगोदर त्यांनी कसं म्हणजे युनिट हे उभं केलं आहे आणि कशा प्रकारे एवढं मोठं डेव्हलप केलं आहे. तर तुम्ही काय करा, तुमचं पहिल्या सुरू नाव सांगा.
पांडुरंग रामराव वाघमारे.
अच्छा, तुम्ही एवढ्या शेळ्या इकत स्वतः घेतल्यात की काय केल्या?
नाही, एका शेळीपासून एवढं आपण धन तयार केले.
बरं, कोणती शेळी आहे तुमची ती?
ही.
अच्छा, या शेळीपासून जरा
हां, या शेळीपासून आपलं.
अंदाजे किती येतात शेळ्या आहे तुमच्यापाशी?
आता तरी 1.5 खंडी येतात.
1.5 खंडी म्हणजे 30.
30. हो, लहान मोठं 30 आहे.
अच्छा.
हां.
म्हणजे जवळपास इथं 100 शेळी दिसायली. बरं, यांना काय तेवढं यांच्या मुलाकडून जाणून घेऊन या. हां, सांग बरं बाळा, तुझं नाव काय?
गोविंद पांडुरंग वाघमारे.
हां, तर तू आता ही शेळीपाळीतून तुला उत्पादन किती, कसा तो प्रवास आहे शेळीपालनाचा?
प्रवासात सालामध्ये 4 पिढी देते.
हां हां.
तर 3-3.5 लाख रुपये सालाला उरतात.
अच्छा.
हां.
3-3.5 लाख उरतात.
हां.
आणि पहिलं याच्या अगोदर तू काय करायचा? तू शिकला काय नाहीस तू?
शिकला, परिस्थितीच नव्हती आणली चांगली.
अच्छा.
हां, या शेळ्या झाल्या तेव्हापासून जरा चांगले झाले.
अच्छा.
हां.
या शेळ्यापासून तुला आता उत्पादन चांगलं झालं.
हां.
सालाला किती पिल्ले तयार होतात तुझ्याकडं?
सालाला बक्कळ पिल्ले होतात, 3.5 लाख रुपये येतात आम्हाला.
3.5 लाख येतात का? अच्छा अच्छा. आता हे आपण बघू शकता, हे एवढे हे त्यांचे लहान पिल्लेला म्हणजे काय म्हणते त्याला, डाली म्हणतो आपण, त्याला झोपण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे, म्हणजे सांभाळण्याची. आणि हे लहान पिल्ले इथं अशा प्रकारे या ठिकाणी उत्पादनाचा यांनी सुरुवात केलेली आहे. पहिलं परिस्थिती नसताना सुद्धा आज हे यशस्वी होण्यासाठी बाळा, तू लोक काय आपल्या कमी शिकलेल्या मुलांना काम नाही, नोकरी नाही, त्यांना काय संदेश देशील, काय सांगशील तू?
त्यांना असाच व्यवसाय करावा.
अच्छा.
हां.
याचा व्यवसाय करायला पाहिजे का?
हां.
ठीक आहे, ठीक आहे, thanks. अशाच प्रकारे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तुम्हाला शेतीबद्दल यशस्वी होण्यासाठी तुम्हाला इथून या चॅनलमधून माहिती मिळेल.